जायंट्स ग्रुप ऑफ कोल्हापूर प्राईडच्या 11व्या शपथविधी व पदग्रहण समारंभाच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून मला या कार्यक्रमासाठी पाचारण करण्यात आलेले होते. सुरुवातीला या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून माझे स्वागत करण्यात आले, तसेच सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करण्यात आले आणि त्यानंतर दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम झाला. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. त्यानंतर निवेदकांनी प्रमुख पाहुणे म्हणून माझा परिचय करून दिला आणि त्यानंतर मी या संपूर्ण कार्यक्रमामध्ये मी नवीनच असल्यामुळे मला संपूर्ण त्यांची या जायंट्स ग्रुपची पद्धत, कार्यपद्धती समजून मला घेता आली आणि मी देखील या जायंट्स ग्रुपचे सदस्यत्व पत्करले आणि मी ह्या जायंट ग्रुपचा सदस्य झालो. त्यामुळे नवीन सदस्य म्हणून माझा सत्कार करण्यात आला आणि आणखीन श्रीयुत दुसरे एक रेवणकर म्हणून होते, त्यांचा देखील पदग्रहण समारंभ झाला आणि त्यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांचा शपथविधी झाला. त्यानंतर प्रमुख अध्यक्ष म्हणून सचिन चौगले यांचे मनोगत झाले. तसेच फेडरेशनचे अध्यक्ष रामनाथ रेवणकर, तसेच सौ मंगला कुलकर्णी, सौ मंदाकिनी साखरे, शरदचंद्र रेवणकर, सचिन चौगुले, महादेव शिंदे या सर्वांनी मनोगत व्यक्त केले आणि सर्वात शेवटी प्रमुख पाहुणे म्हणून मी मनोगत व्यक्त केले आणि त्यामध्ये मी माझ्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीचा आढावा घेतला आणि मला देखील या संस्थेने सदस्य म्हणून स्वीकारले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानले आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम चांगल्या रीतीने दैवज्ञ सभागृह दुधाळी येथे आज रोजी पार पडला.
कार्यकारिणी मंडळाच्या सदस्यत्वाचा स्वीकार करीत आहे. मी कार्यकारिणी सदस्य म्हणून माझी कर्तव्ये पूर्ण करण्याचे वचन देत आहे. करायचं आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन.
मला खात्री आहे, पण तरी सुद्धा पुन्हा एकदा सांगते. हा हॅमर आपण ऑन करतो. घंटानाद केल्यानंतर मीटिंग सुरू होते. त्यावेळी आपण सगळेजण आपल्या काही शंका असतील, काही कार्यक्रम असतील, नवीन प्रोजेक्ट्स असतील, ते सगळे ग्रुपमध्ये मांडायचे आहेत. ते मांडल्यानंतर कुणाच्या शंका समाधान करायचं असेल तर ग्रुपमध्ये प्रेसिडेंटनी करायचं आहे, अध्यक्षांनी करायचं आहे. आणि सगळं झाल्यानंतर मीटिंग कॉल ऑफ करायची आहे, तेव्हा आपली मीटिंग संपते. आणि हा मानाचा हॅमर, हातोडा आपण त्यांना देत आहोत. त्यांनी तो.
तुम्ही सगळेजण मला चांगल्या प्रकारे ओळखताय. जो कोणी ओळखत नाही असा मला तरी वाटत नाही की या ग्रुपमध्ये कोण आहे. आणि परत तुम्ही मला अध्यक्ष होण्याची संधी दिली याबद्दल मी सगळ्यात पहिल्यांदा तुमचे आभार मानतो. जसं मागच्या वर्षी काम झालं तसंच इथून पुढेही काम करेल ही अपेक्षा तुम्ही ठेवली आहे माझ्याकडून, तीच मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. सर्वप्रथम रामदासजी.
Special officer Shri Ramdas Rewankar sir, नूतन अध्यक्ष, Lion Welfare Foundation, Shri Mahadev Shinde sir, managing director, आदरणीय श्री दिवाणी सर.
आदरणीय व्यासपीठ, आत्ताच ज्यांनी पदभार सोडला आणि पुन्हा एकदा पदभार स्वीकारला ते जायंट्स ग्रुप कोल्हापूर प्राईडचे अध्यक्ष माझे मित्र सचिन चौगुले, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित ज्येष्ठ समाजसेवक विनायक कुलकर्णी सर, आमच्या फेडरेशनच्या जायंट्स वेलफेअर फाउंडेशनच्या स्पेशल कमिटी मेंबर.
नमस्कार. जायंट्स ग्रुप ऑफ कोल्हापूर प्राईड त्यांचा आज जो कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ आहे, शपथविधी समारंभ झालेला आहे. अतिशय कौतुक आणि मला मुख्य म्हणजे इतका आनंद होतो की तुमच्या या ग्रुपमध्ये मला तुम्ही सामावून घेताय, याचं मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि असा एक ग्रुप आहे कोल्हापूरमध्ये. खरोखर मला यापूर्वी काही माहिती नव्हतं. अक्षरशः म्हणजे 15 वर्षापूर्वीच, थोडे दिवसापूर्वी माझी आणि शरद चंद्र यांची आणि रामानजींची ओळख झाली होती. आणि 15 वर्ष त्या झेंडावंदनाला मला त्यांनी या जायंट्स ग्रुपमध्ये बोलवलेलं होतं. तर त्यावेळेला मला या ग्रुपची थोडीशी माहिती झाली, पण त्यापूर्वी मला काही माहिती नव्हतं. आणखीन स्वतःच्याच कार्याबद्दल काय सांगायचं, कारण कार्य तसं बरंच आहे. म्हणजे मी एक पुस्तक लिहिलेलं आहे, आता मी ते आणलेलं आहे, की माझा जो जीवन प्रवास आहे त्यावर, म्हणजे अगदी लहानपण कसलाच गेलं असलं तरी आपल्याला जे त्रास झालेले आहेत किंवा आपल्याला जे कष्ट पडले ते इतरांना पडू नयेत किंवा समाजामध्ये जी वंचित लोकं आहेत किंवा जे दुर्बल लोक आहेत त्यांच्या नेहमी कसं उपयोगी पडता येतील याचा नेहमी विचार करत असल्यामुळं माझं संपूर्ण आयुष्यच त्या दृष्टीने मी संपूर्ण वाटचाल केलेली आहे. आणि ती संपूर्ण मी माझ्या पुस्तकात लिहिलेली आहे. भोगावती काठी असं माझ्या पुस्तकाचं नाव आहे. माझा संपूर्ण जीवन प्रवास आहे.
काय नाव आहे?
भोगावती काठी आता आणलेलं आहे इथं.
आणलंय पुस्तक.
तर ते वाचल्यानंतर आपल्याला एकदा मी पण स्वतःचंच कौतुक करणं हे पण थोडंसं हे आहे, पण मला एक ते एक व्यसन किंवा एक छंद म्हणायला हरकत नाही की मला असं दुसऱ्याचं दुःख किंवा हे पाहवत नाही. मी कोणी एखाद्या अडचणीत असेल तर त्याची अडचण कधी एकदा आपण दूर करू, ती होईपर्यंत मला चैन पडत नाही. आणि मला आज सांगायला एक आनंद वाटतोय की ह्या जायंट्स ग्रुपनं मला इतकं जवळचं समजलं की मला अमेरिकेत असताना शरदजींचा फोन आला होता की मी त्यावेळेला अमेरिकेत 2-2.5 महिन्यापूर्वी होतो, 2.5 महिने राहिलो होतो. तर की असं असं आणलंय प्राईडला, जागेचा प्रॉब्लेम आहे आणि काय करता येईल काय तुम्हाला, तुमच्या कोण ओळखीचं आहे का? आणि त्यावेळेला मी 2-3 घरं त्यांना सुचवली होती. आणि त्याचवेळी मी ठरवलं की हा प्रश्न आपण अगदी प्राईम ह्याच्यावर घ्यायचा, प्राथमिक मुद्द्यावर, आणि की आपल्याला कोल्हापूरमध्ये कुठून का असेना आपल्याला हे असं एखादं बंद असलेलं घर किंवा अशी जागा आपण बघून घ्यायची. त्याप्रमाणे मी त्यांना 2-3 घरं तर सुचवलेली आहेत. आणि आता इथून पुढे देखील माझ्या संपूर्ण माझ्या ज्या ज्या गोष्टी शहरात येईल त्यावर मी इच्छुक राहीन. आणि बरेच उपक्रम आहेत, म्हणजे दुर्बल आपल्याला शहरांमध्ये राहणाऱ्या लोकांना माहीत नसतं की डोंगर भागामध्ये कसे लोक राहतात किंवा काय समस्या आहे किंवा ते कसे शिकतात, कसं राहतात. तर अक्षरशः 47 जवळजवळ धनगरवाडी मी फिरलेलो आहे. कोल्हापूर आणि पन्हाळा तालुक्यातील, नंतर करवीर, गगनबावडा, राधानगरी या सगळ्या तालुक्यातले जवळ 47 धनगरवाडी मी फिरलेलो आहे. अगदी अशी कुटुंब आहेत की त्यांना डांबरी रस्त्यापासून 7-7, 8-8 किलोमीटर चालत गेल्याशिवाय, त्यांना साधं 40 फीट रस्ता काय पाहिजे असेल तर त्यांना खाली 7 किलोमीटर डोंगरावरून चालत यावं लागतं. किंवा काही लोक जे आजारी असतात त्यांना झोळी करून खाली मेन रोडवर आणून तिथून परत प्रायमरी सेंटरला न्यायला त्यांना लागतं. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी माझ्या पुस्तकात लिहिलेल्या आहेत किंवा माझं जे कार्य आहे आत्तापर्यंत. मी 2011 साली बँक ऑफ इंडियातून रिटायर झालो आणि त्यानंतर मी ठरवलं की संपूर्ण आपण समाजाला वाहून घ्यायचं. म्हणजे माझी दोन्ही मुलं सुस्थितीत आहेत. मुलगा माझा सायंटिस्ट आहे, तो अमेरिकेला असतो, तो गेले 20 वर्ष बाहेरच आहे. आणखीन माझी मुलगी आणि जावई ते दोघं सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. आणि आपली मुलं जरी आपल्या जवळ असली तरी जी बाकी समाजातली जी मुलं आहेत ज्यांना आज गरज आहे त्यांनाच आपण आपलं मानायचं असं मी ठरवून माझं संपूर्ण कार्य आत्तापर्यंत सुरू केलेलं आहे. तसंच ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी संपूर्ण माझं एक केंद्र आहे, ज्यांना जे घरातून बाहेर पडू शकत नाही किंवा ज्यांची मुलं परदेशात राहतात किंवा परगावी राहतात, असे बरेचसे 65 ते 70, 75, 80 वर्षाचे लोक जे साधे घराच्या उंबऱ्याबाहेर जाऊ शकत नाहीत आणि त्यांना साध्या साध्या गोष्टी लागतात, तर त्या आम्ही त्यांना घरपोच करून देतो. त्यांना दवाखान्यात नेऊन आणणं, त्यांना दवाखान्यामध्ये जर मुलगा आणि सून दोघंच असतील आणि आई वडील आजारी असतील तर त्यांना दवाखान्यामध्ये सोबतीला माणूस देणे, रात्री झोपायला माणूस देणे, त्याशिवाय त्यांना शुश्रूषा करायला, या सर्व गोष्टी आम्ही करत असतो. आणि गेले 2-4 वर्ष माझं ते मी केंद्र सुरू केलेलं आहे. आणि बऱ्याच गोष्टी आहेत म्हणजे मी त्या इथं सांगू शकत नाही किंवा तेवढा मला वेळ पण पुरणार नाही, कारण मी माझ्यावर पेपरमध्ये लेख आलेले आहेत, माझ्या मुलाखती झालेल्या आहेत. नंतर माझं ज्येष्ठ नागरिकांचं आनंदी जीवन किंवा समाजाच्या ज्या काही गोष्टी आहेत, अडीअडचणी आहेत, त्याच्यावर रोटरी क्लबमधनं माझं व्याख्यान झालं होतं आणि नाना नानी पार्कमध्ये पण माझं एक व्याख्यान केलं होतं. आणि असं बऱ्याच ठिकाणी मला जिथे जिथे मला बोलायला संधी मिळेल तिथं मी सांगत असतो की आपल्याकडे जे आहे ते आपण दुसऱ्यांना दिलं पाहिजे आणि प्रत्येकानं हा विचार केला पाहिजे की माझ्याकडे काय नाही आहे त्याच्यापेक्षा माझ्याकडे काय आहे. माझ्याकडे आहे आपण ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला निश्चितच आपण इतर लोकांच्यापेक्षा आपण श्रीमंत आहे असं आपल्याला वाटायला लागतं. आणि त्यामुळे कधी नाही असं म्हणायचं नाही. माझ्या आईनं शिकवलं की मला कधी नाही म्हणायचं नाही. मी अतिशय कष्टामध्ये बालपण गेल्यामुळे किंवा मी माझे वडीलच पाहिलेले नाही आहेत, म्हणजे 2.5 वर्षाचं असताना माझे वडील गेले आणि 7 भावंडांचा सांभाळ आमच्या आईने केला. तर आईनं त्यावेळेला आम्हाला अशी शिकवणूक दिलेली आहे की आमच्यावर असे संस्कार केलेले आहेत, की तू कधीही कुणालाही नाही म्हणू नको, तुला कितीही कष्ट पडले तरी चालतील पण तू दुसऱ्याला नाही म्हणायचं नाही.
नंतर सांगतो, प्रयत्न करतो, पण नाही असं म्हणत नाही. आणि त्यामुळंच माझी बँकेची मी सुद्धा जी नोकरी केली 25 वर्ष, ती अगदी खूप छान, म्हणजे आमची अगदी फॅमिली रिलेशन होती सगळ्या स्टाफची वगैरे, सगळे कस्टमर वगैरे. अजूनही मी ज्या गावामध्ये मी रिटायर झालो तिथं अजूनही मी जातो. आणि संपूर्ण रिटायर झाल्यानंतर जेवढे जेवढे काही धनगरवाडे किंवा जेवढ्या जेवढ्या दुर्गम भाग आहेत तिथं आम्ही भेटी देऊन प्रत्येक वर्षी दिवाळी साजरी करतो. माझा वाढदिवस मी एका वानरमागेवर दरवर्षी साजरा करतो. म्हणजे अशा कित्येक कित्येक गोष्टी आहेत की त्या आपल्याला बऱ्याच लोकांना माहीत नाहीत, पण ते आम्ही त्यांना समजा आता मी ह्या ग्रुपचा मेंबरच झालेलो आहे, तर मी हळूहळू लोकांना तुम्हाला म्हणजे आपली जर तयारी असेल तर आपण एखादा.